शिर्डीच्या जागेसाठी आपण आग्रही होता, पण महायुतीमध्ये आपल्याला जागा मिळाली नाही, काय सांगा?
शिर्डी जागेसाठी मी आग्रह होतो, पण शिर्डी जागा त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे एकनाथ शिंदेसोबत आले होते आणि त्यांना येताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की शिर्डी जागा त्यांना त्या देण्यात येईल आणि त्यामुळे मला शिर्डी जागा मिळाली नाही. दुसरा विषय हा होता की त्या ठिकाणचे जे नेते होते हे नेतेच माझ्या विरोधामध्ये असल्याची माहिती मला मिळाली. त्यामुळे मला शिर्डीमध्ये जागा मी बळजबरीनं घेऊन उभा राहिलो असतो तर माझी जशी मागे शिकार झाली अशा पद्धतीची शिकार होऊ शकत होती. त्यामुळं मी काय तिथं उभा राहण्याचा विषय म्हणजे माझा आग्रह होता तिथं उभा राहण्याचा, पण ठीक आहे, जरी जागा नाही मिळाली तरी आपल्याला केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद देण्याच्या संबंधामध्ये प्रयत्न करू असं देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. राज्यामध्ये एक मंत्रिपद आहे, त्यानंतर विधानसभेला 8-10 जागा आहेत, 1-2 महामंडळाचं चेअरमन पद आहे आणि इतर ज्या समित्या वगैरे आहेत त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना घेण्यास त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळं पक्षाच्या राष्ट्रीय कमिटीने ठरवलं अशा परिस्थितीमध्ये आपण निर्णय बदलणं योग्य नाही, आपण नरेंद्र मोदींच्या सोबत राहिलं पाहिजे, NDA सोबत राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
आज महायुतीची प्रेस कॉन्फरन्स जागा वाटप झालेली आहे.
जागा वाटप झाल्या.
आज हा महाविकास आघाडीचं जे जागा वाटप झालेलं आहे त्यामध्ये काँग्रेसवर अन्याय केलेला आहे. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने मतलब काँग्रेसच्या ज्या हक्काच्या जागा होत्या, चांगली सारखी जागा आहे, दुसऱ्या अनेक इतर जागा आहे, त्या जागांवर त्यांनी दावा ठोकून त्यांनी काँग्रेसवर अन्याय केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की काँग्रेसने त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि काँग्रेसने या महाविकास आघाडीमधून बाहेर पडावं असं त्यांना आपलं आव्हान आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.